आता येऊन पोचलोय आम्ही शिपूरमध्ये. जगातलं सगळ्यात भारी सुख ह्या मामांकडे आहे भावानं. तुमचा भाऊ आता लागला कामात. हे फक्त कोकणातच दिसू शकते. वाटी घेऊन फिरायला लागले. झालाय, पोरं आपल्याला भेटल्यात. तर हॅलो आणि नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग होणार आहे पूर्णपणे मराठीत, कारण आम्ही चाललोय आता शिपूरला यात्रेनिमित्त. तर चला बघूया पुढचा ब्लॉग, आणि ब्लॉग जर स्पीडमध्ये झाला तर समजून घ्या. लक्ष्मी बघून येणार, लक्ष्मी बघून होय ना पप्पा?
किती वाजले याला?
9 वाजले.
बाहेर दगड घालून जावा.
आमच्या आजीचं लई आईचं. पप्पा आणि मी आता निघालोय, विषय संपला. पप्पा आता येऊन पोचलोय आम्ही शिपूरमध्ये, आणि शिपूरपासून आता आम्ही जाणार आहे पाहुण्यांच्या घरी. तर बाबा आमचे ड्रायव्हिंग करतात म्हणजे पप्पा. तर बघूया चला. पोचलो पाहुण्यांच्या घरात. भावांनो आता येऊन पोचलोय आणि शिपूरात आता तिच्या घरात आहे, त्यामुळं जर व्हॉइस देऊ नाही शकलो तर समजून जावा, कारण फॅमिली आहे सोबत त्यामुळं. आणि फक्त व्हिडिओ बघत राहा. चला, आणि एक बोलायचं विसरलो, श्री स्वामी समर्थ. चला ऐका ना, काय आहे पाणी आहे? हां हां, आमच्या आतीचं घर आहे, आतून दाखवतो चला. आते इकडं आतीचं घर आहे. इकडे सध्या आता जेवणाची व्यवस्था चालू आहे, आणि इकडं खोली आहे, इकडं जेवण खोली आहे, आणि इकडं वॉशरूम ते नाही बहुतेक, बरोबर. तर हे आमच्या आत्तीचं घर. तर भावनो घर पण कसं वाटलं हे पण कमेंट करून सांगा, कारण कमेंट तर बनतेच. काय करायचं?
लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
करा. हां, सफला विषय करायला लागते.
काय गौरव, तुझ्या चॅनलचं नाव काय?
Vishay hard Gaurav.
Vishay hard Gaurav चॅनलला लाईक
असू द्या, असू दे, नवीन माणूस आहे.
शेअर अँड सबस्क्राईब करा.
तर भावानो एकदा करायला लागते, तेवढं सबस्क्राईब करायला लागते आणि चॅनलला आपल्या सपोर्ट करायला लागते. चला पुढे बघूया. रश्श्याचं नियोजन पण निवांत आहे. आज गोडा आहे तरी पण रस्सा बघा कट कसा आहे, विषय हार्ड कोकणाचा आहे हो, विषय हार्ड. तर भावानो आणि आपण भावला आपला म्हणजेच आणि किती, तर याच्यासोबत पण आपण राहूया. विषय हार्ड. इकडे भाऊ पण आमचा बघायला लागलाय. तुमच्या भावाने तिकडनं बोकड आलाय. हा आरडाले जोरात.
जरा लावा ताकद, लावा ताकद ती मामा.
उद्या आहे त्याचा कार्यक्रम.
हे बघ घरात बघ कसं आहे.
चला
घरात बघ म्हणा.
चला, घेतलं तुम्हाला व्हिडिओ. चला तर वरती बघूया, कारण वरती आता जेवायचं नियोजन आहे, तर तिथं बघूया.
चला.
चला
आधी फोटो बघ आता, मगच काय बोला. सूरज ती बारकी कुठे? ही बघ, इकडे मजा बघ, मजा बघ.
थांब रे थांब. तर नवी बघा भावनो गावचा. आमच्या इक्के खानदानाचा किंग मेकर म्हणजेच आमच्या पप्पांचा भाऊ शिवाजी आबा इक्के. आणि भावानो ह्याच्याबद्दल काय कमेंट करायला काय, विषय हार्डच शिपूरकरांचा. हा हे लोक इकडची घरांची रचना बघा यार, हे कोकण म्हटलं जातं यार, आपलं गावच कोकण पट्ट्यावर आहे. त्यामुळे
वरती वरती जायचा.
आमच्या शिपूरमधलं दुसऱ्या पाहुण्यांचं घर हे दोन्ही पण. मग अति बरे आहेस हाय ब. हा उद्याचं नियोजन.
गच्च आहे हा, जाम जाम केलं नियोजन.
हा आल्या आल्या जेवायला बसवल्यात, पण वाढून तयार आहे. चला जेवण झाल्यावर ब्लॉग करूया. एक चांगली गोष्ट तर झाल्या की आपला ऐनापुरे, काय नाव रे, प्रथमेश ऐनापुरे पण भेटलाय. विशेष आपला, कारण क्लासमेट होता आणि आता लंबू झालाय, त्यामुळं इथे यात्रेत एक तर फायदा आला. तर चला पुढे बघूया काय विषय काय की विचार कुणाला तर, पण फटाके जोरात वाजायला भावनो. विषय हार्ड आहे, शिपूरकरांचा विषय हार्ड आहे.
शुक्रवारचा आज विषय आडा.
गल्लीत बघू शकता इथं केवढी गर्दी झाली आणि तिकडे पुढे पालखी आहे. भावनो उद्याचा म्हणजे आजचा इथं ब्लॉग थांबतोय आणि उद्याचा ब्लॉगसाठी बघत राहा आणि चॅनलवर असंच प्रयत्न म्हणजे करत राहतो. तुम्ही सबस्क्राईब फक्त करत राहा आणि सपोर्ट करा. चला तर आज ब्लॉगचा मेन पार्ट म्हणजे शिपूरला चाललोय यात्रेला आणि पप्पा त्यांनी आमची गाडी बसलं तर निघूया. चला आज खास दिवस आहे, काय बघायला लागले. चला तर सध्या गाडी लावली इथं, कारण आज जायला म्हणजे गर्दी होईल त्यामुळे ते पार्किंगचं केले, इकडे पार्किंगचं केले गावाच्या बाहेर. इथनं आता पप्पा पुढे झालेत आणि आपण पाठीमागे. चला जगातलं सगळ्यात भारी सुख ह्या मामांकडे आहे भावानो. तर चाललेलो तर मामा बघा वावरात आपल्या बांधाला डोकं टिकून झोपल्यात, विशेष आपला. त्या चाललो देवळाकडे, कारण देवळात पहिला दर्शन घ्यायचं आहे आणि ते बांधलेलं कोणी कोणी आहेत ते काय ओळखायचं तुम्ही, म्हणजे काय विषय आहे नक्की सांगतो सर. हे जे देऊळ आहे की नाही इथं पाहुण्यांच्या घराच्या इथं आहे, ते आमच्या पप्पांकडे होतं बांधायचं काम. गेट तर बंद आहे त्यामुळे आत तर दाखवू शकत नाही. खंडोबा मंदिर आहे. असं झाला की आदू मी आणि आन्या तिघं मिळून चाललोय देवळाकडे, कारण देवळाकडे काहीतरी कार्यक्रम आहे इकडे. मग चालत तिघं. गर्दी इथनंच चालू झाल्या, कारण इथनंच जत्रा भरायला चालू आहे बहुतेक. इथनं खालते ना काय काय विषय हो, गर्दीच विषय आहे.
मंदिराला कळत असतं म्हणजे
तर चला आपले मित्रपरिवार कुठे तटत नाही, त्यामुळे बघूया पुढे काय काय होतं. दुकान इकडे पण लागल्यात आणि दाबिली वडपाची हे मंदिर आहे. तर इथनं मंदिराची एंट्री होत्या. गणपती बाप्पाचं वरती हे आहे. मंदिर पण मोठं आहे, बहुतेक नवीन बांधल्यात. तर आता मंदिरात पोहोचलोय, दर्शन घेऊया आणि मग व्हिडिओ बनवूया. शंकराची पिंड पण आहे मोठी, आत आहे. भावेश्वरी मंदिर बहुतेक हेच, तेच काय दुसरं काय आणि काय वाटतंय.
दुसरा खालते येते.
आणि इकडे काय विषय आहे काय की, पण मंदिरच आहे.
महादेवाच्या पिंड आहेत. टोटल किती आहेत ते बघूया. 12 ज्योतिर्लिंगांचं मंदिर आहे. ओके, 12 ज्योतिर्लिंगांचं मंदिर आपल्या आजरा तालुक्याच्या इथं शिपूर म्हणून गाव आहे, तिथं आहे. आधी पाय पडून घ्या आणि मग नंतरला सगळं बघूया. मी स्प्रिंग पटॅटो खायला आलोय कारण आपल्या भावाला आजूला पाहिजे. ते आता ताईंकडनं तयार झाले आणि मेवणीच ते मारायला लागले. ओके, तयार झालं, रेडी झालाय. ठीक आहे. 5 मिनिटं देवळाकडे काय गेलो, पंगत बसली त्यावर. इकडं पब्लिक आवडते, ते तिकडे विषय वेगळा आहे. बहिणाबाई आमची बसल्या सोडून.
तिकडे लई डेंजर काम आहे.
विषय हार्ड आहे. हा देणार दणक, सगळे प्लेट भरल्या.
आता देणार दणकू.
कसं रे?
असं आहे, विषय आलाय.
हा संपला विषय. माझ्या दोन नाते आहेत, त्यामुळे विषय हार्ड झालाय. दोघं पण काढत बसल्यात, कुणाला घेऊन आणि कुणाला नको. आणि याचे सांभाळ अवघड वाले, त्यामुळे भावांनो कसे आहेत ते पण कमेंट करा. हे नात नातू. छोटंसं आम्हाला लागले काम, ते म्हणजे पाणी भरून आणायचं आहे, त्यासाठी आम्ही चाललोय आता गर्दीतनं. गाडी काढके. आणि आम्ही कुठे गेलोय आणि गर्दीत अडकलो नाही असं कधी झालं नाही. लांब पल्ल्याला आता थांबलोय कारण तिकडे बघा गर्दी आहे, गर्दी नुसता ठीक आहे. त्यामुळे आता तर सुरक्षित जागी आम्ही आणि आपला भाऊ. विषय हार्ड झालाय डायरेक्ट सपला विषय. जी जाम अडकले वाटा काढत तुमच्या भावाला आता काय कळणार. पाणी नाही आला जारमधलं, पण गर्दी बघा यार. आम्हाला जार मिळते का नाही एवढं अवघड झाले. जार घेऊन जायचं थोडा काम करणार, त्यात काही विषय नाही. तर बघूया पुढे काय काय होतंय. तुमचा भाऊ आता लागला कामात जामच. चला भावांनो, आता पाणी आता नाही एवढं स्ट्रगल झाले गाडीवरनं की आल्यावर पहिला ज्यूस प्यायचं म्हटलं आणि हे आणि हे काढतं मला ज्यूस आणल्यात आणि लगेच आपण हातभार लावल्यात. हा हे काय विषय हार्ड झाला, घ्यायला पाहिजे होता व्हिडिओ, पण पाण्याचं जार असल्यामुळे घेतली नाही. तर इथे इतके खानदानातल्या हा तू आहेस, हा ही आमची, हा बरं असा होतं. हे आमचं इतके खानदानातलं सगळं कुटुंब. कोण दिसतंय काय? हा ती पाचवी पोर दिसून आल्या कारण उजेड जरा कमी आहे, त्यामुळे समजून घ्या. आणि हे आमचं फुल कुटुंब आहे आणि ही चालत पुढं आणि आपण जाणार आहे नंतरला. हा दिसलं की दिसलीच आहे की एकदा. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट पण करा. चला, हे फक्त कोकणातच दिसू शकते. वाटी घेऊन फिरायला लागले, वाटी घेऊन फिरायला लागले, सुट्टी नाही. हे फक्त कोकणातच आमच्या असू शकते असं. विषय हार्ड बच्चा पार्टी सपना की विषय. Thank you बाबा, चालते बघ काय बाबा 100%. आणि एकाच पॅकेटमध्ये आमचं वजन खाले एवढं विषय हार्ड झालाय. टॉपचा विषय आहे की रे,
हॅशटॅग.
हार्ड झालाय. पोरं आपल्याला भेटल्यात, आपली मित्र आहेत लहानपणीची आणि ही पण भेटल्यात म्हटल्यावर टॉपचा विषय आहे. हा, आणि आपण आईस्क्रीम पण घेतलाय, आता आईस्क्रीम घेऊया आणि इथनं सरळ जाऊया. चला. हा रात्रीचा आता लास्ट टाइम आणि आता पप्पा आल्यात न्यायला आणि इथनं जाणार आता जेवण. त्यामुळं ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जाता जाता शेअर करा विसरू नका. संपला विषय.